नमस्कार, मी ज्ञानेश्वर भगरे, Maharashtra Sanwad News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे-पाटील आणि राष्ट्रवादीचे खासदार विजयसिंह मोहिते-पाटील हे काही नाराज आमदारांसह दिनांक बारा एप्रिल आणि सतरा एप्रिल रोजी अहमदनगर आणि अकलूज येथे होणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. त्याबाबत विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. राधाकृष्ण विखे-पाटील आणि विजयसिंह मोहिते-पाटील यांनी याबाबत अधिकृतरित्या घोषणा केलेली नसली तरी त्यांचा दिनांक बारा एप्रिल रोजी भाजपमध्ये प्रवेश होणार असल्याचे आता निश्चित झाले आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसने शेवटपर्यंत काँग्रेसला सोडला नाही. त्यामुळे राधाकृष्ण विखे-पाटील यांचे पुत्र डॉक्टर सुजय विखे-पाटील यांना भाजपमध्ये प्रवेश करावा लागला. भाजपने देखील पहिल्याच यादीत डॉक्टर सुजय विखे यांना उमेदवारी बहाल केली. त्यानंतर चर्चा सुरू झाली ती राधाकृष्ण विखे-पाटील यांच्या भाजप प्रवेशाची. वेळोवेळी राधाकृष्ण विखे-पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या बातम्या आल्या. मात्र त्यानंतर खुलासा करत राधाकृष्ण विखे-पाटील आणि काँग्रेसने त्या वृत्तांचे खंडन केले. दिनांक बारा एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची अहमदनगर येथे सभा होत आहे. ती सभा डॉक्टर सुजय विखे-पाटील यांच्या प्रचारासाठी आयोजित करण्यात आली असल्याने सभेची सर्व तयारी राधाकृष्ण विखे-पाटील हे स्वतः जातीने करीत आहेत. अशातच ते देखील दिनांक बारा एप्रिल रोजी होणाऱ्या जाहीर सभेत भाजपमध्ये प्रवेश करतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान माढ्याचे खासदार विजयसिंह मोहिते-पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारी दिली नाही. विजयसिंह मोहिते-पाटील यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते-पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यावेळी विजयसिंह मोहिते-पाटील देखील भाजपमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा होती, पण विजयसिंह मोहिते-पाटील यांनी प्रवेश केला नव्हता. आता अखेर ठरलं आहे, राधाकृष्ण विखे-पाटील आणि विजयसिंह मोहिते-पाटील हे दोघेही दिनांक बारा एप्रिल रोजी अहमदनगर येथे होणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेत भाजपमध्ये जाहीर प्रवेश करणार आहेत. दोघांच्या प्रवेशामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीला मोठा धक्का बसणार आहे. दरम्यान राधाकृष्ण विखे-पाटील यांच्यासोबत काही नाराज आमदार देखील भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्याबाबत अधिकृत माहिती अद्यापही उपलब्ध झालेली नाही.